फरारी आरोपीला पकडून त्याच्याकडून आणि त्याच्या साथीदाराकडून परजिल्ह्यात चोरी केलेल्या पाच लाख रुपये किमतीच्या आठ मोटरसायकली जप्त. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने हिंगोली येथील फरारी आरोपीला पकडून त्याच्याकडून आणि त्याच्या साथीदाराकडून परजिल्ह्यात चोरी केलेल्या पाच लाख रुपये किमतीच्या आठ मोटरसायकली जप्त केल्या आहेत. या प्रकरणी सनी महावीर गायकवाड वय वर्ष वय वीस, राहणार भीमा भीमनगर, धाराशिव, जिल्हा धाराशिव आणि गोविंद महादेव सैगुंडे वय वर्ष तीस, राहणार संत कबीरनगर, वांगी रोड, परभणी, सध्या राहणार व्यंकटेश्वरा पार्क, गडमुडशिंगी, तालुका करवीर या दोघांसह एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर कळमकर यांना वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व पोलीस अंमलदार यांची तपास पथके तयार करून शोध घेत असताना पोलीस अंमलदार अमोल कोळेकर व सुरेश पाटील यांना माहिती मिळाली की सनी गायकवाड आणि त्याच्या साथीदारांनी मिळून स्प्लेंडर मोटरसायकल चोरली असून ते सध्या अतिग्रे येथे इचलकरंजी रोडवर असलेल्या हॉटेल रॉयल इन वाडा येथे असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या तपास पथकाने दिनांक पंधरा मे प दोन हजार पंचवीस रोजी या हॉटेल परिसरात सापळा रचून सनी गायकवाड आणि गोविंद गु सायगुंडे या दोघांसह एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले. यातील गोविंद सायगुंडे यांच्या विरोधात हिंगोली येथील शेंग सेनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असून एक वर्षापासून फरारी असल्याचे समजले. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याच्याकडे असलेली स्प्लेंडर मोटरसायकल ही चोरीची असून जुना राजवाडा पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल असल्याची माहिती मिळाली. या तिघांकडे मोठ्या कौशल्याने तपास केला असता त्यांनी कोल्हापूर, पंढरपूर, धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यातून वेगवेगळ्या ठिकाणाहून आणखी दोन मोटरसायकली चोरल्याची कबुली देऊन चोरलेल्या मोटरसायकली आरोपी गोविंद सायगुंडे याने ठेवल्याचे सांगितले. त्याच्याकडे त्यांच्याकडून आणखीन सात मोटरसायकल जप्त केल्या आहेत. या तिघा.